हाय फ्रेंड्स, आज आपण data entry operator या कोर्समधील लेसन नंबर अठरा Mail Merge आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मेलिंग मेनू. मेलिंग मेनू हा जो दिसतोय तो मेनू मेलिंग यामधील Mail Merge हा ऑप्शन. तर सगळ्यात पहिल्यांदा पाहूया मेल मर्जचा उपयोग काय होतो तो. याचा उपयोग काय होतो, जर समजा आपल्याकडे एक डॉक्युमेंट असेल, जसं की आता इथं एक माझ्याकडे डॉक्युमेंट आहे, एक छोटंसं डॉक्युमेंट बनवलं आहे मी तुम्हाला दिसावं म्हणून. हे काय इन्व्हिटेशन लेटर आहे. हे इन्व्हिटेशन लेटर काय करायचे आहे मला कंपनीमध्ये सगळ्या एम्प्लॉईजला पाठवायचे आहेत. म्हणजे माझ्या कंपनी असेल किंवा ऑफिस असेल किंवा एखादं काय क्लास असेल, त्यातल्या सगळ्यांना काय करायचे मला हे इन्व्हिटेशन लेटर पाठवायचे आहे, बरोबर. पण आता हे इन्व्हिटेशन लेटरमध्ये काय होणार, जी माणसांची नावं आहेत किंवा ज्यांना पाठवायचे आहे त्यांची नावं इथं वेगवेगळी येणार. जर समजा सेमिनार वेगवेगळ्या ठिकाणी असेल तर त्यांचं प्लेस वेगवेगळे येणार. जर सेमिनार वेगवेगळ्या डेटला असेल तर डेट वेगवेगळी येणार. जर सेम असेल तर एक येणार. पण ज्या गोष्टी वेगवेगळ्या असतील त्या काय होणार इथं वेगवेगळ्या येणार. मग अशा वेळेस मी नॉर्मली काय करणार की हे कॉपी करणार, दुसरे डॉक्युमेंट बनवणार, त्या दुसऱ्याचं नाव टाकणार, कॉपी करणार, तिसऱ्या डॉक्युमेंट करणार. पण हे जर मला एकाच वेळी काय करायचे आहे, हे लेटर आहे ते एकच लेटर आहे ते सगळ्यांना एकाच वेळी पाठवायचं असेल तर काय करायचं, मेल मर्जचा उपयोग करायचा. म्हणजेच काय होतं, एकच डॉक्युमेंट किंवा एक लेटर किंवा एक डेटा असेल, डेटाबेस असेल, तो मला काय करायचा आहे एका वेळेस अनेक लोकांना पाठवायचा असेल तर त्यासाठी काय वापरतो आपण, मेल मर्जचा उपयोग करत असतो. आता यासाठी डेटाबेस तयार करावा लागतो. तो डेटाबेस कोणता असतो तर तुम्हाला दाखवतो बघा. इथे एक मी काय केली, डॉक्युमेंट एक तयार करून ठेवली आहे डेटाबेसची. अशा प्रकारे तुम्ही काय करू शकता, डेटाबेस तुमच्याकडे असला तर तो तयार करून घेऊ शकता. जसं की तुम्हाला काय करायचं आहे, ते सेमिनार ज्या व्यक्तीला पाठवायचे त्यांचं नाव आहे, तो सेमिनार किती तारखेला आहे, तो डेट आहे आणि कोणत्या ठिकाणी आहे ते प्लेस पण आहे. जर वेगवेगळे असेल तर त्याप्रमाणे मी काय करू शकतो, तसं तयार करून घेऊ शकतो. नॉर्मली आपल्याजवळ काय असतो तर हा डेटाबेस आहे तो तयार केलेला आधीपासून असतो. हा डेटाबेस तयार नसेल तर आपण इथे डेटाबेस तयारसुद्धा करू शकतो. डेटाबेस तयार करण्यासाठी इथं मेलिंगमध्ये ऑप्शन आहे बघा, सिलेक्ट recipients list. इथं यामध्ये टाईप न्यू लिस्टमध्ये यायचं. टाईप न्यू लिस्टमध्ये आलं इथं डेटाबेस तयार करण्यासाठी विचारतं. बघा इथं title, first name, last name, company, address हे सगळे ऑप्शन दिलेत. यातले आपल्याला जे ऑप्शन हवेत ते आपण ठेवू शकतो, आपल्याला नको ते डिलीटसुद्धा करू शकतो. कसे करायचे तिथे यायचं कस्टमाइज कॉलमवर, इथे हे सगळे ऑप्शन दिलेत बघा. जे मला नको आहेत, जसं की आता हे मला नको आहे, मी इथून डिलीट केला, येस म्हटलं. माझं नाव हवं आहे मग मी ठेवलं. कंपनी नेम काय केलं, काढून टाकलं, ॲड्रेस काढून टाकला. हे सगळं मी काय केलं इथून प्लेस मला अशी पाहिजे म्हणून सिटी मी काय केलं ठेवलं. हे बाकीचं काय करतोय मी डिलीट करतोय. आता याच्यामध्ये तुम्हाला एखादा ऑप्शन वर किंवा खाली घ्यायचा असेल तर तो इथून तुम्ही मूव्ह अप आणि मूव्ह डाऊन घेऊ शकता. जसं की मला लास्ट नेम खाली हवं असेल तर मूव्ह डाऊन करणार, वर हवं असेल तर मूव्ह अप करणार. येतोय का? इथं मी ओके केलं. बघा इथं तीनच कॉलम आले आता. आता ते मी भरू शकतो. जसं की तुम्ही भरलं राम जाधव सातारा. त्यानंतर काय करायचं, नेक्स्ट एंट्रीसाठी न्यू एंट्रीवर क्लिक करायचं, पुन्हा दुसरं भरायचं श्याम पवार पुणे. अशा प्रकारे आपण काय करतो, आपल्याला जी डेटा लिस्ट हवी असेल तेवढी भरू शकतो. मी अजून एक दाखवतो, भरून बघा. न्यू एंट्री गणेश साळुंखे मुंबई. आपल्याला जर एखादी एंट्री डिलीट करायची असेल तर इथून डिलीट एंट्रीवरून आपण काय करू शकतो, ती एंट्री डिलीट पण करू शकतो. इथं मी ओके केलं. आता त्यानंतर काय विचारतं, हे जे आपण जी तयार केलेली डेटा सोर्स आहे तो कुठं सेव्ह करायचं विचारतं. मी लोकेशन घेतलं डेस्कटॉप, नाव दिलं इथं न्यू डेटाबेस आणि हा सेव्ह केला. मी तर काय करतो, हे जे आहे ते डिलीट करतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कशा प्रकारे माझं इन्व्हिटेशन लेटर तयार होते. आता एका पेजवर बघा फक्त माझं लेटरच आहे. आता ज्यावेळेस मी लिस्ट तयार करतो त्याशी तर काय होतं, लिस्ट तयार झालेली लिस्ट इथे येते. एडिटवर क्लिक केलं, इथून आपण एडिटसुद्धा लिस्ट काय करू शकतो करू शकतो. बघा इथं नावं दिसतात, तिन्ही पण एंट्री दिसतात. इथून आपला जी एंट्री असेल ते आपण इथून काय करू शकतो, एडिट करू शकतो. जर माझ्याकडे एक्सेल शीट तयार केलेली असेल तर मी इथं क्लिक करणार, यूज अँड एक्झिस्टिंग लिस्टवर करणार आणि जी लिस्ट तयार केलेली आहे इकडे बघा नेम लिस्ट तू दाखवते, ती मी काय करणार इथं सिलेक्ट करून ओपन करून घेणार. आता पहिल्यांदा आपण काय करूया, ही जी लिस्ट आपण तयार करून गेलो घेतली आहे त्याचं करून बघूया, त्यानंतर एक्सेल शीट जी तयार आहे त्याचं बी करून बघूया. आता मग काय करणार, पहिल्यांदा डेटाबेस तयार करून घेतला. कुठून घेतला, इथं टाईप न्यू लिस्टवर क्लिक करून डेटाबेस तयार करून घेतला. आता मला जिथं डेट घ्यायची आहे, आता मला ह्या डेटच्या समोर काय आलं पाहिजे, डेट आली पाहिजे. पण डेटच्या पुढं कर्सरनं क्लिक करायचं, इथं यायचं इन्सर्ट मर्ज फील्ड, इथं येऊन काय करणार, इथं डेट आहे का ह्याच्यामध्ये बघा, हे जेवढे आपण कॉलम इन्सर्ट केले आहेत ते आले तिथं नाही आहे. मग इथं डेट घेऊ शकतो का आपण, नाही घेऊ शकत. तर डिअरच्या पुढं आलो मी, इथं मला नाव घ्यायचे आहे, इथं बघा फर्स्ट नेम घेतलं, त्याच्या पुढे यायचं लास्ट नेम घ्यायचं.
आलं का दोन्हीच्यामध्ये फर्स्ट नेम आणि लास्ट नेम? दोन पेज देऊया, ते दिसेल व्यवस्थित. त्यानंतर इथं आपल्याला प्लेस पाहिजे. इन्सर्ट मर्ज फील्डमध्ये आलो, सिटी इथं सिलेक्ट करून घेतलं. आता माझा प्रिव्ह्यू बघायचं आहे कसं दिसतंय हे, तर प्रिव्ह्यूवर क्लिक करणार. बघा आलं का इथं डिअर राम जाधव सातारा. मी इथं नेक्स्ट म्हटलं, पुढचं आलं का श्याम पवार पुणे. नेक्स्ट म्हटलं, आलं का इथं बघा. हे सगळं काय होतं इथं एकत्र येतंय. फाइंड रिसिप्टवर क्लिक करून आपण काय करू शकतो, एखाद्या रिसिप्टचं नाव फाइंड पण करू शकतो इथून. चेक फॉर एरर, जर एरर येत असेल तर इथून एरर काय करू शकतो आपण, चेक करू शकतो. त्यानंतर मला फिनिश करायचे आहे, म्हणजेच काय करायचं, एक तर ह्याची प्रिंट काढायची असेल किंवा हे मेल करून पाठवायचं असेल त्यावेळेस काय करणार इथं, किंवा एडिट करायचं असेल तर इथं करायचं फिनिश अँड मर्ज, मर्जिंगवर क्लिक करायचं. एडिट इंडिव्हिज्युअल म्हटलं की काय होणार, माझे जेवढे हवेत तेवढे इथून मी करू क्लिक करून घेतो. जसं की बाबा मला वन ऑफ टू हवे असतील, ओके केलं तर वन ऑफ टू काय होणार, सेपरेट तयार होणार. बघा इथं हा पहिला आला, हा दुसरा आला आहे का, श्याम पवार आणि राम पवार हे दोन्ही आले. अशा प्रकारे मी वन ऑफ टू पण तयार करून घेऊ शकतो. मला वाटलं सगळे घ्यायचे असतील तर ऑलमध्ये पण घेऊ शकतो. त्यानंतर प्रिंट डॉक्युमेंट, माझं प्रिंट काढायचं असेल तर प्रिंट डॉक्युमेंटवर क्लिक करायचं. इथं मला कितीची प्रिंट काढायची आहे, समजा ऑलची काढायची असेल तर तुम्ही ऑलवर क्लिक करणार, ओके करणार. हे तुम्ही प्रिंटर सिलेक्ट करून डायरेक्ट काय करू शकता, प्रिंट पण काढू शकता. प्रिंटचा प्रिव्ह्यू पण काय करू शकता तुम्ही बघू शकता. त्यानंतर तुम्हाला जर मेल करायचा असेल तर सेंड ईमेल ऑप्शनवर यायचं. इथं बघा काय येतात, सेम त्या फील्ड येतात का, येतात इथं. इथं तुमची ईमेलची फील्ड तयार असेल तर तुम्ही इथं सिलेक्ट करून ईमेलची फील्ड घेऊ शकता आणि काय करू शकता, तुम्ही मेल पाठवू शकता. अशा प्रकारे जर समजा आपण काय केलं, आपल्याकडे आधीपासून असलेली लिस्ट आपण घेतली इथून सिलेक्ट करून, तर कशी घ्यायची, यूज एक्झिस्टिंग लिस्ट म्हणायचं, ती लिस्ट सिलेक्ट करायची. जसे बघा इथं मी सिलेक्ट केली नेम लिस्ट, ओके केलं. इथं बघा दाखवते सीट वन, त्याच्यामध्ये एकच सीट आहे, मग ते सीट दाखवते इथं, त्यातून सीट सिलेक्ट करून घ्यायचं. सीट सिलेक्ट करून घेतली, इथं विचारते पहिली जी आहे ती रिमूव्ह करायची आहे का, रिमूव्ह फील्ड करून टाकायचे पहिले आहेत त्या गेल्या का इथून, का आता आपण आता नवीन लिस्ट घेतली आहे ती काय करणार इथं ॲड करणार आहे. सेम आता इथं यायचं, डेटच्या पुढं आलो मी, इन्सर्ट मर्ज फील्डमधनं काय करणार इथं डेट सिलेक्ट करून घेतली. आता प्रिव्ह्यू रिझल्टवर क्लिक आहे त्यामुळे डायरेक्ट रिझल्ट दाखवतं, की तुम्ही क्लिक काढलं की पुन्हा हाय असं हे दाखवणार. डिअरच्या पुढं नेम घेतलं, आणि प्लेस पशी काय घेतलं? प्लेस घेतलं. आता बघा, इथं आलेलं आहे सगळं. इथं मी काय करणार, प्रिव्ह्यू बघायचं असेल तर मी इथं प्रिव्ह्यू क्लिक करणार. इथं दिसतोय का प्रिव्ह्यू? इथं नाव दिसतंय, डेट दिसते. नेक्स्टवर क्लिक केलं की नेक्स्ट प्रिव्ह्यू दिसेल. इथं तुम्ही सगळं बघू शकता. सेम मागाशी तुम्हाला प्रिंट करायचं इथून काढू शकता, एडिट करायचं एडिट करू शकता. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण Mail Merge कसं करायचं ते पाहिलेलं आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.